संगीताबाईंनी परत काल आणखीन एक आता जरा नाही त्यांचा विषयच असतो जरांगे पाटील, त्यांच्याशिवाय ते बोलतच नाहीत. काल एक व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये त्या अशा चिडल्या होत्या, अशा चिडल्या होत्या की जरांगे पाटील फडणवीसला खूप शिव्या देत होता, असं म्हणत होता, तसं म्हणत होता, तुझा सुपडा साफ करीन म्हणत होता आणि जरांगे हा तमाशगीरमधल्यासारखा माणूस आहे. आता तुम्ही तिचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला तिची ॲक्टिंग, अंग हलवणं, परत हु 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 करणं, ह्याच्यावरून तर तुम्हाला कळतच असेल की तमाशगीर कोण आहे. आणि जरांगे पाटलानं फडणवीसला बोललेलं ह्या संगीताबाईच्या जीवाला एवढं लागतं एवढं लागतं, तिच्या अंगाचीच आग व्हायला चालू होती. ती इतक्या वाईट शब्दात बोलायला चालू करते. आणि तीच नाही, फडणवीसच्या बायकोविषयी बोलला, लेकराविषयी बोलला, तिच्या पुरीविषयी बोलला, पोरांविषयी बोलला. आता सोड, जरांगे पाटील कुणाविषयी बोलले हे माहीत नाही, पण तू त्या जरांगे पाटलांच्या पोरीविषयी किती बोलत होतीस? तू पण वाईट वक्त बोलतच होतीस की त्या पोरीला पण, की माझ्या बापाला देव म्हणली. अरे प्रत्येक पोरीसाठी आपला बाप हा देवच असतो, प्रत्येक पोरीसाठी. जसं तुझ्या पोरींसाठी तू देव आहेस का, तर तू त्यांचं पालनपोषण करतेस. आणि मला वाटतं ह्या वेळेसची स्क्रिप्ट खूप छान लिहून दिली बरं का, ज्याला तू तुझं अकाउंट विकलंस त्या व्यक्तीनं. आणि तुझ्या अकाउंटची जी काही लोकं आहेत ती माझ्या अकाउंटला येऊन भुंकतच आहेत. आता त्याच्यातला एक जण दादा, आणि भुंकू दे, कारण कसं आहे तुझ्या बी अकाउंटला येऊन भरपूर जण बोलतातच, बोलत नाहीत असा विषय नाही. प्रत्येकाला आपलं म मत मांडण्याचा अधिकार असतोच. आता कुणाला जरांगे पाटील बरोबर वाटतात तर कुणाला फडणवीस साहेब बरोबर वाटतात. आणि तू अपशब्दात बोलती जरांगे पाटलांना, पण मी फडणवीस साहेबांना बी अपशब्दात बोलत नाही, कारण मी ह्याच्या आधी पण म्हणले की हो ते राजकारणी आहेत, शेवटी खुर्चीसाठी कुणी काहीही करू शकतं, खुर्चीसाठी कुणी काहीही करू शकतं. पण तू काय म्हणती जरांगे असा आहे, जरांगे जनतेला फसवतो. जनतेला कळत नाही का जरांगे फसवतो का नाही? तू जनतेला किती फसवलं आधी हे बघ. तू पहिलं स्टार्टिंगला तर सांगितलं मी कुठल्याच पक्षातली नाही, आणि तू शेवटी निघली, तू स्वतः तोंडानं सांगितलं हो मी भाजपची आहे. बरं ठीक आहे, भाजपची तर आहेच, मग तसंच जरांगे पाटील कुठले ह्याचे असतील ते त्यांचं मत आहे ना स्वतःचं. प्रत्येकाला अधिकार आहे असं तूच म्हणतीस, आणि तू सांगते की हे संविधानानं अधिकार दिलेला आहे, मग त्या संविधानावर संकट आहे, ज्या संविधानाचे रक्षण करतात त्यांच्यावर संकट येतात, तू त्यांच्याविषयी का नाही बोलत? तुला आदर आहे ना संविधानाचा, म्हणजे तू फक्त वापर करून घेती का? काही झालं जरांगे पाटील असं म्हणले. आता जरांगे पाटील काय बोलले की बाबा खायचं प्यायचं सोबत घेऊन या. आता तू म्हणती जरांगे पाटील लेग पीस खात होता, उपोषण नव्हतं करत, असं करत होता का? तू बघायला गेलती का? आणि ते समर्थक बरं तुला सगळं सांगतात ग, तुझे समर्थक, आणि त्यांचेच लोक काही सांगतात, त्यांचे लोक तुला कशाला काय सांगतील? आणि परत काय ते डॉक्टरांनी चेक केलं तर शुगर निघली आणि डॉक्टरांवरच चिडले की तू फडणवीसचा माणूस आहे का? बरोबर आहे ना, चिडले असतील, असू शकतंय. आता तू सामाजिक कार्यकर्ती होती, आधी पहिलं तू जरांगे पाटलांची माणूस होती, जरांगे पाटलांविषयी चांगलं बोलत होती. नंतर विषय काय झाला की जरांगे पाटलांनी तुला विचारलं नाही की बाई ह्या बाईला कोण धमकी देतं म्हणून तू जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लागलीस. पण कारण हे नव्हतं, तुला राजकारणीकडून पैसे भेटले होते म्हणून नंतर म्हणजे ती पण जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायची. आणि ते तू स्वतः कबूलही केलेलंच की मी माझ्या अकाउंटची मालकीण नाही, माझा बोलवता धनी दुसराच आहे, म्हणजे माझं अकाउंट विकलं गेले, माझ्या अकाउंटचा दुसरा मॅनेजर आहे आणि तोच माझा अकाउंट चालवतो. आता मला एक प्रश्न पडला, यूट्यूबकडून पैसे भेटत असताना अकाउंट विकायचं कारण काय असतं? येतंय ना लक्षात? तर अकाउंट विकायचं कारण नाही, देताना देणाऱ्यानं जरांगे पाटलाच्या विरोधात बोलायचे भनभकट पैसे दिले आणि त्यामुळं तू तुझं अकाउंट दुसऱ्याला दिलं आणि ते तुला बोलायचेही पैसे दिले की जरांगे पाटील. जर एखादा व्यक्ती तुझं अकाउंट आवर्जून घेतं तर त्या अकाउंटवर त्याच व्यक्तीचे व्हिडिओ पाहिजे, तुझेच कसे व्हिडिओ येतात? जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायचेच कसे व्हिडिओ येतात? आता दोन दिवस त्या बायकांचे दोन व्हिडिओमध्ये त्या बायकांची पाक लावून टाकली. आता मला ते मॅटर काय म्हणजे त्याच्यात घुसायचंच नाही, कारण मी पहिलंच काय म्हणलं, बायकांचं आज भांडतात उद्या गोड बोलतात, आज भांडतात. पण तुझी जरांगे पाटलांच्या नावाचा जप लावलाय ना ती बंद कर. आणि राहिला प्रश्न दुसरा, आत्ता माझ्या खाली एक जण येऊन म्हणलं की तुमच्या व्हिडिओला लाई व्ह्यूज नव्हते जास्त, संगीताताईचं नाव घेऊन छापा. आता ती संगीताताई जरांगे पाटलांचं नाव घेऊन छापून छापून तिनं अकाउंट पण विकून टाकलंय दुसऱ्याला जरांगे पाटलांच्या नावानं बोलण्यासाठी. आणि मी काय छापू संगीताताईच्या नावानं? बाबा एक काम कर, तू पण माझे व्हिडिओ टाक आणि माझ्या नावानं छापायला चालू कर, तुला पण भेटेल भरपूर. आणि मला जास्त व्ह्यूजची गरज नाही, जे माझ्या मनाला वाटतंय ती मी फक्त बोलते.